आज 78वा स्वातंत्र्य दिन. भारताच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्व शाळा, कॉलेज, सरकारी ऑफिसेस, निमसरकारी ऑफिसेस या ठिकाणी हा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातोय. याच 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं कात्रज दूध संघाचं मुख्य कार्यालय कात्रज पुणे या ठिकाणी हा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं कात्रज दूध संघाचे उपाध्यक्ष भाऊसाहेब देवाडे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण संपन्न झालंय. या ध्वजारोहणाच्या निमित्तानं कात्रज दूध संघाचे सर्व अधिकारी, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. जुन्नर तालुक्याचे सुपुत्र भाऊसाहेब देवाडे हे सध्या या कात्रज दूध संघाचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. त्यांच्या शुभहस्ते हा ध्वजारोहण सोहळा आज संपन्न झाला. या ध्वजारोहण सोहळ्याच्या निमित्तानं कात्रज दूध संघातील सर्व गुणवंत कर्मचारी यांचा सत्कार सन्मान सोहळा देखील भाऊसाहेब देवाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या वेळी कात्रज दूध संघाचे संचालक मंडळ तसेच सर्व कर्मचारी, अधिकारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचं मुख्य कार्यालय पुणे या ठिकाणी कात्रज या मुख्य कार्यालयाच्या आवारात संपन्न झालाय. 78वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा करण्यात आलाय. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्व अधिकारी, कर्मचारी वर्ग यांनी ध्वजारोहण झाल्यानंतर ध्वजाला सलामी देत राष्ट्रगीताचं सामूहिक गायनही केलंय. कात्रज दूध संघ हा संपूर्ण पुणे जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या दूध उत्पादनासाठी चांगल्या पद्धतीने काम करत असल्याचं पाहायला मिळतं. या दूध संघाचे उपाध्यक्ष म्हणून भाऊसाहेब देवाडे सध्या काम पाहत आहेत. त्यांच्या शुभ हस्ते आज हा ध्वजारोहण सोहळा संपन्न झालाय. त्यानंतर सभेचंही आयोजन करण्यात आलं होतं. सभेच्या वेळी गुणवंत अधिकारी व कर्मचारी यांचा सन्मान सोहळा देखील याच ठिकाणी संपन्न झालाय. पहा डॉट कॉमसाठी कात्रज, पुणे.